hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि संध्याकाळचे 6:30 वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर काल होती महाशिवरात्री आणि वुमन्स डे. तर काल महाशिवरात्रीच्या आणि वुमन्स डेच्या मी शुभेच्छा दिल्याच आहे तुम्हाला. कम्युनिटी पोस्ट पण केली होती आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवला होता. कारण तर मी आदल्या दिवशी व्हिडिओ शूट केला आणि त्यात मी बोललेच नाही, विसरूनच गेले होते. आणि मग जेव्हा व्हिडिओ अपलोड केला ना त्याच्यानंतर मला कळलं, अरे आज महाशिवरात्री पण आहे ना, वुमेन्स डे पण आहे, पण आपण विशच नाही केलं. तर म्हणून ना एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला होता आणि दोन कम्युनिटी पोस्ट अपलोड केल्या होत्या. त्या चुकून दोन झाल्या होत्या, एकच करायची होती पण दोन झाल्या होत्या. मला सांगा तुम्हाला कम्युनिटी पोस्ट वगैरे दिसते की नाही दिसत? म्हणजे आणि काल महाशिवरात्री होती, काल मी ब्लॉग नाही शूट केला. मला माहितच आहे मी एक दिवसानंतर ब्लॉग बनवते आपल्या चॅनलवरती, असा माझा रुटीन असतं ब्लॉग बनवण्याचं. मला एका गोष्टीचं खरंच वाईट वाटतं, आपले ना सबस्क्रायबरच वाढत नाही आहे, जेवढे दिसते तेवढेच दिसत आहे. आणि उत्सुकता याचीच आहे की कधी होणार पूर्ण आपले सबस्क्रायबर, म्हणजे क्रायटेरिया तो कधी पूर्ण होणार, हेच डोक्यात येतं सारखं सारखं. तर म्हणून मग ना सारखं चहापत्ती राहून गेली तुमच्याशी बोलता बोलता टाकायची, साखर टाकून दिली आणि मस्त गप्पा मारत बसली. असं होतं कधी कधी, चुकून राहून जातं. तर मला असं वाटतं ना आपले सबस्क्रायबर वाढत नाही तर थोडं आपल्या चॅनलवरती आपले व्हिडिओ संध्याकाळी 7ला येतात, बरोबर आहे. तर म्हणून मग आता थोडासा चेंज करू आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकण्याचा टायमिंग चेंज करू. म्हणजे व्हिडिओ जर मी दुपारचे 12 वाजता टाकला तर तुम्हाला चालेल का? का बरं 12चा टायमिंग ठरवला? शिवांशचं स्कूल सुटतं ना 12 वाजता, म्हणजे तेव्हा लक्षात राहतं की नाही आता आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, म्हणजे व्हिडिओ टाकायचा आपल्या चॅनलवरती, म्हणजे लगेच आठवण येऊन जाते व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून 12 वाजता. तर तो टायमिंग आपण ठेवू. मी आता असा विचार करत आहे की इथून पुढे आपल्या चॅनलवरती दुपारी 12 वाजता व्हिडिओ टाकायचे, म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. काय देऊ? हो हो नाही नाही ते खेळू नको, चल. तर चला मग मी चहा तर ठेवले, मी चहा पिऊन घेते. या तुम्ही पण काळी चाय प्यायला, खूप दिवसानंतर बोलवत आहे मी तुम्हाला आज. काय झालं? देऊ? नाही बाप्पा चहा नाही. हाय हा चटका बसते त्याचा, दाखवू का? हाय हा हा बघा बघा हात मागे घेतो. खूप गुणाचा आहे अद्विक, पण थोडासा चिडचिड करतो. चला मग मी चहा पिऊन घेते. तसे संध्याकाळचे सगळे मी कामं आवरून घेते. संध्याकाळचे 7:30 आणि बाळ मग अशी चिडचिड करत होतं तर त्याला झोपवून दिलं, खाऊ घातलं, झोपवून दिलं, तो झोपलेला आहे. आणि परत मग आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आत्ताच्या स्वयंपाकामध्ये मस्त झणझणीत बेत करणार आहे, म्हणजे बेसन करणार आहे आणि भाकर करणार आहे आणि ठेचा. तर सगळ्याच्या आवडीचा आहे. थोडासा झणझणीत खाण्याची इच्छा झाली म्हणून म्हटलं ठेचा, भाकर आणि बेसन करावं आणि सोबत ना थोडीशी खिचडी करते. भातच करते नेहमी, पण आज ना म्हणजे अद्विकसाठी वरण वगैरे टाकावं लागलं असतं, तर मग वरण वगैरे न टाकता वरण भाताच्या जागी खिचडी लावून देते, म्हणजे आम्हाला सुद्धा बेसनसोबत खिचडी खायला बरं होणार. तरी ते तांदूळ आणि डाळ मी निवडून घेतले चांगली, फक्त लावूनच द्यायची बाकी आहे कुकरमध्ये.
तर तुम्ही ना आतापर्यंत खूप चांगला सपोर्ट केला मला. कधी कधी काय होते, सबस्क्रायबर वाढत नाही, जेवढ्याने तेवढेच सबस्क्रायबर दिसतात, तर मग त्यावेळेस कसं मन नाराज होते. काय आपण विचार करून या इथे या ठिकाणी आपण काम करायला लागलो, यूट्यूबवरती काम करायला लागलो आणि आपल्याला सक्सेसच मिळत नाही आहे, म्हणजे आपले सबस्क्रायबरच वाढत नाही, त्याच्यामुळे ना मन नाराज होतं आणि व्हिडिओ बनवण्याची इच्छा होत नाही. मग कधी कधी काय होते, मनस्थिती नसली ना तर मग मी व्हॉइस ओव्हर करून टाकते, जसा गुरुवारचा ब्लॉग. तर जर तुम्हाला काही शंका किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, म्हणजे त्या प्रश्नांची उत्तरं देणारच तुम्हाला नक्कीच. अजून तर आपले 1000 सबस्क्रायबरच आतापर्यंत पूर्ण झाले नाही, तर कधी कधी असं वाटते की एवढा वेळ लागला 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला, इतका वेळ लागला, म्हणजे मोठे टप्पे गाठायला तर मग किती वेळ लागणार. तर आता कॉन्टेंटचा विषय राहिला तर तुम्हाला माहिती आहे बाळ छोटा आहे, त्याच्यामुळे घरातल्याशिवाय बाहेर जास्तचे तर व्हिडिओज नाही बनवू शकत. काही पदार्थ वगैरे चांगले चुंगले पदार्थ बनवून ब्लॉग बनवतो म्हटलं तर चांगले चुंगले पदार्थ बनवायला म्हटलं तर थोडासा खर्च पण लागणार. मग खर्च लागणार तर तो आपल्याला झेपत नाही, कारण तर म्हणजे माझं बजेट खूप कमी पैशाचं असतं घर खर्च चालवण्याचं, त्याच्यामध्ये कधी म्हटलं चांगले चुंगले <clears throat> पदार्थ बनवून खायचे, रोज चांगले चुंगले पदार्थ करून खायचे आणि त्याचा ब्लॉग बनवायचा. नाही, चांगले चुंगले पदार्थ बनवले तर ते आमच्याच पोटात जाणार आहे, ते दुसऱ्यांच्या जाणार नाही आहे. पण मुद्दा हाच आहे की चांगले चुंगले पदार्थ बनवून जरी व्हिडिओ बनवतो म्हटलं ते आमच्याही पोटात जात असले तरी मग तेवढे तर पैसे वाढणार ना, म्हणजे बजेट वाढणार ना, मग ते बजेट वाढलं नाही पाहिजे आणि तोच प्रयत्न असतो. तर असो, तरी तुम्ही मला खूप चांगला सपोर्ट केला आत्तापर्यंत, असाच सपोर्ट कायम असू द्या आणि आतापर्यंतच्या सपोर्टसाठी तुमच्या मनापासून खूप खूप आभारीच आहे. लवकरात लवकर आपले 1K subscriber पूर्ण व्हावे हीच वाट बघत आहे आणि त्यानंतर तर बघूच आपण कसं होते. तर असो, तर चला मग आता ना स्वयंपाकाला सुरुवात करते. बोलत बसले तर भरपूर बोलायला आहे, पण काम पण करावं लागणार ना. ती साधी खिचडी लावते, म्हणजे फक्त मीठ आणि हळद टाकते आणि थोडंसं तेल टाकून शिजायला ठेवून देते, म्हणजे बेसनसोबत ना चांगले लागणार नाही खायला. आता खिचडी लावून दिली इकडे कुकरमध्ये, तोपर्यंत मी चपात्यांची आणि भाकरीची तयारी करून घेते. चपात्या ह्या दोघांसाठी कराव्या लागतात, शिवांसाठी आणि मिस्टरांसाठी. भाकर मला चालते, तर मी भाकरच बनवणार आहे माझ्यासाठी आणि सोबत बेसन आणि ठेचा. तर चला मग मी चपात्या करून घेते आधी आणि त्यानंतर भाकर करते ना तेव्हा तुमच्याशी बोलते. तर खिचडी वगैरे शिजली आहे आणि इकडे ना चपात्या पण झाल्या मिस्टरांसाठी आणि शिवांसाठी. आता मी माझ्यासाठी टाकणार आहे भाकर, कारण तर मला ठेच्यासोबत आणि बेसनासोबत भाकर जास्त आवडते, तर म्हणून मग मी ना भाकर करत असते. मी जेव्हा शेतामध्ये काम करायला जायचो ना तसं ठेचा वगैरे करून न्यायचो भाकरीवरती, कांद्याची चटणी वगैरे करून न्यायचो शेतामध्ये कामाला जायचो तेव्हा, आणि बेसन वगैरे करून न्यायचो भाकरीवरती, खूप मस्त लागायचं. आणि कुठलंही जेवण शेतामध्ये ना खूप भारी लागे. जेव्हा आपण गाव सोडून शहरात येतो ना आणि जेव्हा गावाकडचे पदार्थ आपण मिस करतो, तेव्हा हे अजूनच जास्त खाण्याची इच्छा होती. त्याच्यामुळे मी सारखी ठेचा वगैरे करतच असते. असो, चला मग भाकरीचं पीठ मळून घेतलं आहे. आता मी माझ्यासाठी पटकन भाकर टाकून घेते. एक वेळ अशी होती आईबाबाच्या घरी, आमची अशी वेळ होती की दोन्ही टाईम भाकरी खा लागत होत्या. तर इथे बघा, मी बाळाला झोपून स्वयंपाक करायला घेतला होता. तर बघा लगेच उठलं, काही नाही, खिचडी लावली, चपात्या आणि भाकर केली. एवढ्या वेळात तो उठला. अद्विकनं झोपेतून उठला, खूप चिडचिड करत आहे. तर त्याला मी बघते आता आणि मिस्टर आल्यानंतर बेसन आणि ठेचा करते. चला मग नंतर बोलते तुमच्याशी. तर मी मिस्टरांची वाट बघितली, ते येतील आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात परत करेल मी म्हणून, कारण तर अद्विक चिडचिड करत होता म्हणून. पण ते आले नाही तर थांबून काही उपयोग नाही, वेळ होणार स्वयंपाकाला. म्हणून मी बेसन बनवण्याची तयारी करते आणि ठेचा पण बनवण्याची तयारी करते. ठेच्यासाठी मिरच्या लागणार आहे भाजलेल्या, तर त्या भाजायला इथे टाकून दिल्या आहे मी. आणि थोडासा लसूण शिलून घेतलाय ठेच्यामध्ये टाकायला आणि इकडे कोथिंबीर पण धुवून ठेवून दिली आहे. बेसन बनवण्यासाठी कांदा, लसूण आणि टमाटर पण चिरून घेतला आहे. मी या बेसनामध्ये ना मिरची टाकत नाही, मिरची पावडर टाकते. तर चला पहिले मिरच्या भाजून घेते चांगल्या ठेच्यासाठी. त्या भाजून झाल्या की मग त्या खलामध्ये काढून ठेवते. तर त्या खलामध्ये काढून घेते आणि थोड्या थंड झाल्या की मग याला ठेचून घेते. तर आमच्या इथची लाईट गेली आहे, बराच वेळ झाला लाईट गेल्याला. लाईट येण्याची वाट बघत होते पण लाईट काही आली नाही. तर मग म्हटलं आता आपला व्हिडिओ कसा पूर्ण करायचा म्हणून ना इकडे मी दिवा लावलाय, कुकरवरती ठेवलाय. म्हणजे मी आता स्वयंपाक करणार आहे. ठेच्यासाठी ज्या मिरच्या मी भाजून घेतल्या होत्या त्या खलबत्त्यामध्ये काढून ठेवल्या. यात लसूण पण आहे. तर म्हटलं याच्यात जिरं टाकावं आणि हे कुटायला घेऊन घेते. <laughs> आज ना पहिल्यांदा अंधारातला व्हिडिओ मी बनवत आहे. <laughs> हे बाजूला ठेवून देते, पहिले ना बेसन फोडणी देऊन देते. मिस्टर आले ऑफिसमधून, त्यांना लागले भूक. ते म्हणाले की लाईट येण्याची कधीपर्यंत वाट बघते, मला भूक लागली आहे. तर मग आता मी त्यांच्यासाठी पटकन हे बनवून घेते बेसन. मज्जा येते अंधारामध्ये स्वयंपाक करायला. तर आता मी जिरे टाकत आहे. तेल टाकून दिलं होतं कढईमध्ये, आता मी जिरे टाकत आहे. तिकडे शिवांश, अद्विक आणि मिस्टर बसलेले आहे, त्यांच्या मस्त चालू आहे, त्यांच्या गप्पा चालू आहे. त्यांना बेसन टाकून दिलंय भिजवलेलं यामध्ये आणि पाणी पण टाकून दिलंय. आता ना हे चांगलं खतखत खतखत असं शिजू देते मी इथं आणि जास्त पातळ करणार नाही, मस्त मीडियम असं घट्ट बेसन करणार आहे. जे खलबत्त्यामध्ये मी मिरच्या ठेवल्या होत्या ना काढून, आता त्या मी कुटून घेते. पहिला व्लॉग माझा एवढ्या वर्षामध्ये की मी पहिल्यांदा अंधारामध्ये स्वयंपाक बनवून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता बघा बेसन घट्ट आलंय, म्हणजे आता मी याच्यामध्ये टाकून देते कोथिंबीर, म्हणजे हे चांगली बेसनामध्ये शिजून जाणार. तर आता बघा मी इथे आले गॅलरीमध्ये. बघा आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये अजिबात लाईट नाही आहे आणि इकडच्या पण नाही आहे, फक्त ना रोडची लाईट आहे.
चला, ठेचा आपला तयार आहे मध्ये. आणि आता ना ह्या प्लेटमध्ये काढून घेते. तर चला, मस्त गरम गरम बेसन शिजून तयार आहे. ताट काढलाय, भाकर ठेवले, इथे ठेचा ठेवलाय, इथे बेसन घेतलाय, इथे कांदा आणि अरे वा, स्वयंपाक झाला आणि लाईट आली. तर आपला मस्त gavranbet तयार आहे. भाकर, बेसन, ठेचा आणि कांदा आणि मीठ. तर हे सगळं मी घेतलंय ताटामध्ये. मिस्टरांना पण भूक लागली, तर चला आम्ही आता जेवण करायला बसतो. लाईट आली, नाहीतर आता ना आम्ही अंधारातच जेवण करायला बसणार होतो, पण बरं झालं लाईट आली. तर चला मग आता आम्ही जेवण करून घेतो. बस इथं, हा तू दिसला पाहिजे, हा तू दिसला पाहिजे, इकडे इकडे दिसते दिसते, इथे बस, दिसते दिसते दिसते, तू पण दिसते. हा, आता रात्रीचे 11 वाजले आणि 10च्या नंतरच लाईट आली होती, त्यामुळे आम्ही जेवण करायला उशिरा बसलो. आणि मग आता जेवण करून झालं, मस्त जेवण झालं. ठेचा, भाकर, बेसन, कांदा वगैरे सगळं मिळून मस्त जेवण झालं. आणि आता आवरायला घेतलं, भांडी वगैरे आवरून ठेवले बेसिकमध्ये, शितारा खरकटं काढून घेतलं ना. आणि आता ना फक्त गॅस होता आणि गॅस पुसायचा बाकी होता, तर मग आता तुमच्याशी बोलता बोलता पुसून घेतलं. शिवांश पण जागा आहे आणि अद्विक पण. चला आता सगळं आवरून झालंय. हा ब्लॉग ना इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.